तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना समजलंच असेल थंबनेलवरून, तो म्हणजे की मी नवीन वर्षाचा नवीन संकल्प केलेला आहे. तो त्याच्याबद्दल मी काय काय केलेलं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता न करता पूर्ण ऐकून घ्याल आणि समजून घ्याल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर तर नवीन वर्षाला सुरुवात झालेलीच आहे मैत्रिणींनो. आणि तर नवीन वर्षाचा मी असा संकल्प केलेला आहे मनाशी की माझा जो आता हा यूट्यूब चॅनल आहे Diksha dingankar Marathi, तर तो मी गेल्या वर्षी स्टार्ट केलेला होता. म्हणजे एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे तरी मॉनिटाईज झालेला नाही आहे. तोही सुद्धा माझ्या चुकीमुळेच, कारण की आपल्याला सर्वांना माहितीच आहे म्हणजे विटू यूट्यूब एकदा चॅनल चालू केलं की आपल्याला त्याच्यावर कंटिन्यू डेली व्हिडिओ टाकायला लागतात. निदान तरी आठवड्यातून तीन चार तरी वेळा टाकायला लागतात. पण मला ते शक्य होत नव्हतं. तरीसुद्धा माझ्या व्हिडिओला व्ह्यूज बऱ्यापैकी होते आणि सबस्क्रायबर पण बऱ्यापैकी वाढत होते. पण मध्ये अचानकच तीन चार महिन्यानंतर माझ्या माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आणि मोबाईल बंद पडला. मग त्याच्यामुळे माझा ईमेल I D वगैरे त्याच्यातच गेला आणि मला माहितीसुद्धा नव्हतं. माझ्या मिस्टरांनी चालू केलेलं होतं. तर ईमेल I D वगैरे सर्व त्याच्यात गेल्यानंतर मला भरपूर प्रॉब्लेम आले. नंतर दुसरा मोबाईल घेतल्यानंतर भरपूर प्रयत्नांनी आणि नंतर मग माझ्या दुसऱ्या मोबाईलवर मी तोच यूट्यूब माझा चॅनल कंटिन्यू केला. तर त्याच्यानंतरसुद्धा आता मला म्हणजे चालू केल्यानंतर मध्येच मी लगातार चार पाच वगैरे टाकते व्हिडिओ, नंतर महिनाभर बंद, आठ दिवस बंद, आठ दहा दिवस बंद. त्याच्या त्याच्यामुळे माझ्या म्हणजे व्ह्यूजसुद्धा कमी व्हायला लागलेत आणि महिना महिना बंद ठेवल्यामुळे माझे वॉच टाईमसुद्धा ब कमी व्हायला लागला आहे. तर आपण एक एक व्हिडिओसाठी किंवा आपण एक एक कंटेंटसाठी किती प्रयत्न करतो आणि किती मेहनत घेतो हे माझ्यासारख्या सर्वच नवीन असणाऱ्या मैत्रिणींना माहितीच असेल की किती कष्ट घ्यावे लागतात आणि किती प्रयत्न करावे लागतात त्याच्या एक एक कंटेंटसाठी. तर आपले ते एवढा मेहनत केलेला आणि सर्व वॉच टाईम वगैरे कमी व्हायला लागले तर मग आपल्याला तेवढंच मनाला दुःखसुद्धा होतं. तर म्हणूनच मी मैत्रिणींनो आता मनाशी नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि ह्या नवीन वर्षात काहीतरी वेगळं आपण काहीतरी मनाशी संकल्प करावा. तर मी असा म मनाशी संकल्प केलेला आहे की आपल्या आता चॅनलचा मॉनिटाईज होईपर्यंत आपण माघार घ्यायची नाही आणि कंटिन्युटी ठेवायची. मधून आठवड्यात निदान रो डेली नाही टाकायला मिळाले व्हि व्हिडिओज तरी निदान आठवड्यातून दोन तीन तरी टाकायचे प्रयत्न करून असा, आणि मॉनिटाईज करून दाखवायचं ह्या वर्षात. तर आपल्या मनाशी जिद्द ठरवली किंवा जिद्द केली तर आपण काहीही करू शकतो.
एक स्त्री मनाशी जेव्हा ठरवते किंवा मनाशी जेव्हा निश्चय करते तेव्हा काहीही करू शकते. ते काय मी वेगळं सांगायला नको, कारण की अशा बरेच बऱ्याच सक्सेसफुल आपल्या बहिणी मैत्रिणी यूट्यूबवरसुद्धा आहेत. अगदी माझ्यासारख्या गृहिणीसुद्धा आणि व्यवसायसुद्धा करूनसुद्धा करून व्यवस्थित हँडल करून छान सक्सेसफुली यूट्यूबसुद्धा यूट्यूबरसुद्धा आहेत. तर अशाच मी परवा यूट्यूबवर बघता बघता एका ताईंची व्हिडिओ बघितली. तर त्यांचंसुद्धा असंच म्हणणं होतं की म्हणजे ह्यावर्षी त्यांनीसुद्धा असाच नवीन संकल्प केला होता की आपल्या सर्व मैत्रिणींना पुढे न्यायचे आणि ज्या काही अशा मैत्रिणी आहेत त्यांचं अजून मॉनिटाईज झालेलं नाही चॅनल, तर त्यांचं ग्रुप करून आपण असं सर्वांना पुढे न्यायचं असा त्यांनी संकल्प केलेला आहे. तर तर मलासुद्धा कुठेतरी मनाला क्लिक झालं की आपणसुद्धा गेल्या वर्षीपासून म्हणजे माझं चॅनल आहे, आता वर्ष होऊन गेलं, तर कंटिन्युटी नसल्यामुळे तेवढाच पाठीमागे जाते, म्हणजे वॉच टाईम आणि सबस्क्राईबसुद्धा तर मागेच राहिलेत. तर आपण सुद्धा मनाशी निश्चय केला तर आपण सुद्धा करू शकतो. तर मी असं ठरवलं की आठवड्यातनं निदान दोन ते तीन तरी निदान तरी तीन दोन तीन ते चार अशा व्हिडिओ कंटिन्यू टाकणार आहे. तर बघूया, प्रयत्न तर करणार आहे. प्रयत्न केल्याने काही करू शक्य करून दाखवू शकतो आपण. तर असंच मी मनाशी निश्चय केलेला आहे. नुसताच प्रयत्न करून निश्चय करून उपयोग नाही, तर तुमचीसुद्धा साथ तेवढीच महत्त्वाची आहे. तर आपले जे काही अजूनपर्यंत जेवढे सबस्क्राईब आहे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच असेल की आपल्या कशा प्रकारच्या व्हिडिओ असतात. तर माझ्या ज्या व्हिडिओ असतात त्या म्हणजे शिलाई संदर्भात, तर ब्लाउजेस, ड्रेसेस आणि अशाच शिलाई संदर्भातमध्ये आपल्या व्हिडिओज असतात. आणि त्याच्यानंतर आपले कोकण संस्कृती, आम्ही कोकणी आहोत, त्याच्यामुळे आमच्या गावच्या परंपरा, रीतिरिवाज ह्यासुद्धा दाखवण्याचा मी प्रयत्न करते आपल्या व्हिडिओतून. म्हणजे आमच्याकडे सु कोकणी असल्यामुळे आमच्या शिमगोत्सव, नंतर गणपती गणपती त्याच्यानंतर असे आमच्याकडे भरपूर सण साजरे केलेले जातात. तर आम्ही जेव्हा केव्हा गावाला जाते तेव्हा तर गावच्यासुद्धा आमच्या परंपरा पारंपरिक सणाच्या व्हिडिओसुद्धा असतात. तर त्यानंतर आमच्या कोकणी पद्धतीच्या रेसिपीज वगैरे असतात. आणि बाहेरच्या जे काही ब्लॉग असतात, जे कुठे बाहेर गेल्यानंतरचे फिरायचे वगैरे, तर तुम्हाला कोणत्या पद्धतीचे प्रकारचे ब्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला आवडतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि.
म्हणजे मला सुद्धा समजतील म्हणजे समजेल की आपल्याला कुठल्या प्रकारच्या म्हणजे तुम्हाला बघायला व्हिडिओ आवडतात आपल्या चॅनलवर, तर मलासुद्धा त्यातमध्ये सुधारता सुधारणा करता येईल आणि तशा तशा प्रकारच्या व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेन. तर मी गृहिणी असल्यामुळे मला घरचा कामातून वेळ जास्त मिळत नाही आणि घरातलं काम आवरल्यानंतर मी शिलाई काम करते. तर शिलाईच्या संदर्भात मी जास्त अधूनमधून व्हिडिओ टाकत असते. त्याच्यानंतर मी इथे आम्ही इथे अलिबागमध्ये राहतो, तर अलिबागमधले सुद्धा इकडचे पारंपरिक लग्नांच्या किंवा इथल्या आजूबाजूच्या म्हणजे जिकडची संस्कृतीचा जसं जे काही पारंपरिक आहे ते सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला कुठल्या व्हिडिओ बघायला आवडतील, शिलाई संदर्भात आवडतील की अशा आपली लाईफस्टाईल आवडतील ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि तर तुमच्या एका म कमेंटमुळे सुद्धा कुठेतरी प्रोत्साहन मिळतं आणि अजून काम करायची उत्साह येतो किंवा एनर्जी वाढते आणि कुठेतरी पॉझिटिव्ह असा मनाला उत्साह मिळतो. तुम्हाला आवडत असेल तर प्लीज काय एक कमेंट करून सांगा. आणि जे काय मी विचार मांडले आज नवीन वर्षाचा नवीन संकल्प जो काही मनाशी ठर ठरवला आहे आणि धरून जे निश्चय केलेला आहे तो सुद्धा तुम्हाला कसं वाटले माझे विचार ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या काही माझ्यासारख्याच गृहिणी आहेत, माता भगिनी, ज्या मनाशी कुठेतरी त्यांच्यासुद्धा मनातमध्ये एक निश्चय घेऊन आशा घेऊन आस घेऊन अशी उभ्या राहिल्या आहेत, म्हणजे जसं की यूट्यूबवर किंवा छोट्या मोठ्या अशा कुठल्याही उद्योगात उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांनासुद्धा कुठेतरी मनाशी निश्चय केलेला असतं की बाबा काहीतरी करून दाखवणार आणि स्वतःच्या पायावर उभा राहून दाखवणार, म्हणून त्या त्यांनासुद्धा कुठे आस असते. तर अशाच आपल्या मैत्रिणी आपण स सपोर्ट करू आणि पुढे नेऊ. तर मी सुद्धा असा म तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे त्या ताईंची व्हिडिओ बघितले आणि मनात कुठेतरी ज्योत जागी झाली. तर असं वाटलं की नाही, आता परत पाठी पाऊल नाही घ्यायचं आपण, तर परत आपण त्या चॅनलवर काय काम करू आणि आणि प्रयत्न क करत राहू. तर प्रयत्न केल्याने काहीच क अशक्य नाही आहे, तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तर मी सुद्धा मनाशी असं ठरवलं की बाबा नाही, आता आपण प्रयत्न करतच राहायचं. तर असंच सपोर्ट करत राहा. तर आज मी हा ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे, तो कटोरीच आहे आणि माझ्या नेहमीच्याच कस्टमरचा आहे. तर साधा साधाच ब्लाऊज आहे, सिम्पल गोल गळ्याचा आणि बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा.
तर हे आम्ही कालच कट कटिंग करून ठेवला होता. तर एकाच कस्टमरचे तीन चार ब्लाऊज असले की मी एकदाच सोबतच कटिंग करून घेते आणि मग जसा वेळ भेटेल तसं मी शिवून घेते. तर डिझाईनचे बाकीचे ब्लाऊज मी आधी शिवून घेतले आणि हे साधे ब्लाऊज आहेत ते मी आता शिवायला बसलेले आहे. जसं की मी मागाशी सांगितलं आपल्या यूट्यूब चॅनलच्या बाबतीत, तसंच शिलाईचंसुद्धा आहे. म्हणजे आपण जिथं व्यवस्थित प्रामाणिकपणाने काम केलं तर आपल्याला कस्टमरसुद्धा वाढतात आणि आणि आपले जे जुने कस्टमर असतात ते कुठेच जात नाही. आपल्यावर त्यांचा भरवसा असतो आणि विश्वास असतो, त्याच्यामुळे ते बिनधास्त डोळे झाकून आपल्याकडे कपडे म्हणजे शिवायला देत असतात ब्लाउजेस. तसंच ह्या माझ्या ब्लाउ ह्या ज्या कस्टमर आहेत त्या भरपूर जुन्या आहेत आणि भरपूर वर्ष माझ्याकडे ब्लाऊज देतात. आणि आपल्या जुन्या कस्टमर असल्यावर आपण बिनधास्त अगदी सावकाशपणे म्हणजे कुठेही आपल्या मनात भीती नसते आणि एकदम सावकाश आपण डोळे झाकून म्हणजे असे एकदम ब्लाऊज शिवतो. तर नवीन असल्यावर कुठेतरी आपल्याला म्हणजे मनात भीती असते आणि म्हणजे की कसं होईल, कसं त्यांना बसेल किंवा फिटिंग किंवा फिनिशिंग अशी जराशी कुठेतरी आपल्याला आपण सावकाशपणे करतो. पण जुना कस्टमर असल्यानंतर आपला एकदा हात बसलेला असला की परफेक्टच ब्लाऊज होणार आहे आपल्याला माहिती आहे किंवा असं निर्धास्तपणे आपण राहतो. तर इथे मी आता बाजूची फिटिंग करून घेतलेली आहे आणि त्यांचा म्हणजे जो ब्ला ब्लाऊज होता तो पहिला थोडासा त्या त्याच्या म्हणजे आता त्यांना टाईट व्हायला लागलेला आहे. तर थोडासा लुजिंग मी इथे अर्धा अर्धा इंच दिलेला आहे आणि बघू शकता पूर्ण ब्लाऊज झालेला आहे आपल्या इथे. आणि तुम्हाला दाखवते सुद्धा इथे समोर पाठीमागून बॅक पूर्ण से प्लेन गोलगाला आहे सिंपल. आणि आणि जे काही आज मी तुमच्यासमोर माझं मत मांडलं आणि मनाशी संकल्प केलेला आहे तो कसं वाटलं ते एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा.